याच माध्यमातून आम्ही पूर्ण समाजाचे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यानंतर मॅडम आपल्या पद्धतीने बोलतील.
नमस्कार, मी सीमा गिरी बोलते, भोकर तालुका, नांदेड जिल्हा अध्यक्ष. आता हे भटकी समाज आहे. भटकी समाज म्हणजे भटकी गोसावी. ते चार लाकडं लावून कुठं पालानं जातात, खेड्याखेड्याला मागून आणतात, झोळीनं मागतात. त्यानं 4-4 लाख रुपये कुठून द्यायचे? आता लेकरं आपल्या पोटाला कसे झालेत? आता कोणाची मुलगी कोणतं कोण करायले, कोण्या समाजाचं, आता इथं याच्या इतर जातीचं काही राहिलंच नाही त्याच्यामध्ये. कोणाची मुलगी कोणाच्या कोण्या मुलासोबत लव्ह मॅरेज करायली, कोणता मुलगा कोण्या मुलीसोबत लव्ह मॅरेज करायला, तर त्या मुलानं तसं लव्ह मॅरेज करून घेतलं त्या एका बंजाऱ्याच्या मुलीसाठी. ते लेकरं आहेत त्याच्यासाठी, ते बायको तिच्यापाशी नांदायली आणि ते लेकरं आहेत. तर आता हे समाज जातीच्या बाहेर त्यांना टाकलंय. कसं टाकलंय तर म्हणजे तुमच्या घरी कोणी येऊ नाही, तुमच्या लेकीबाईला कोणी करू नाही, तुमच्या सोयऱ्या धायऱ्या कोणी तुमच्या घरी येऊ नाही, तुमचं पाणी कोणी पिऊ नाही. आता त्या एका घराला वाव करून टाकलं का की तू बंजारा जातीची मुलगी तू का केलास? असं जाती राहिली का? हे जात राहिली का कुठं? काही जातीच नाही राहिली. कोणती जात कोणत्या समाजामध्ये कोणी करायला पसंतीच्या आजकाल रिश्ता चालला आहे. मायबापाच्या पसंतीनं काहीच चाललं नाही आणि मग त्याला जातीच्या बाहेर टाकणं हे काय योग्य नाही बाबा. हे तर आम्हाला पसंत पटणं चाललंय. त्याला लेकरं आहे, ती बाई आहे, त्याच्या घरामध्ये नांदायली त्यानं आणि त्याची पंचायत आता हे लोक गोळा करणार आहे. त्यांना एक एक रुपया मागून आणते आणि म्हणते पंचायत भरणार आहे, 4 लाख इथं ठेवतो तुला जातीत आणतो आम्ही आणि 4 लाख नाही ठेवलं तर तुला जातीच्या बाहेर. आता लहान लहान लेकरं त्याच्या लहानचे मोठे झाल्यानं त्याने एक किंवा समाजामध्ये कर नाही तर परत जातीमध्ये त्यांच्या पसंतीनं कोणी करण, तर ते जातीमध्ये जाऊ देणं चालले. त्याला जातीमध्ये आम्ही जातीच्या बाहेर टाकणार आहे. जाती विरोध ते बोलायला लागले. ह्याचा आता कसा निर्णय करायचा तुम्ही या सगळ्या पंचांना सांगायला पाहिजे. हा, हे आता काही राहिलं नाही, जात भेद काहीच राहिले नाही. त्याच्या जातीविरोध त्यांना जातीच्या.